thank you

Whoa! halo <laughs> <laughs>

i was father

I'm going बाहेर बसलेली जी मंडळी आहेत ना त्यांनी आतमध्ये येऊन बसा या सर्वांनी आतमध्ये कारण आपण कीर्तनामध्ये आहोत आपण पिक्चरच्या टॉकिंग मध्ये आपण पिक्चर पाहून आलो का नाही म्हणून आपण हरी कीर्तनाचा आस्वाद घ्यायचा आहे श्रवण मंडपामध्ये श्रम मंडपामध्ये चला ज्यांना बसता येत नसेल त्यांनी खुर्चीवर बसा तरुण मंडळी खाली बसा

ane <laughs> 啊。Ah, ah, ah.